भारतीय पुरुष हॉकी संघाच्या एशिया कप दोन हजार पंचवीस विजेता, भारतीय पुरुष हॉकी संघ एशिया कप दोन हजार पंचवीसचा विजेता लक्षात असू द्या. याच्यामध्ये काय करायचं आहे, भारतीय पुरुष हॉकी संघाने दोन हजार पंचवीसच्या एशिया कपमध्ये, म्हणजे ही याची बारावी आवृत्ती होती, लक्षात असू द्या. आणि हा कालावधी जर लक्षात असू द्या, एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान जो आहे हा आशिया कप स्पर्धा पार पडली, याची आवृत्ती बारावी. आणि दक्षिण कोरियाला चार एक ने पराभूत केलेला आहे भारतीय संघाने आणि हॉकी संघात इतिहासात नवीन पान कोरलेले आहे, नवीन पान लिहिलेले आहे. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये भारतीय हॉकी संघाने दक्षिण कोरियाला चार एक ने पराभूत केले. कोणता आहे? भारतीय हॉकी संघाचा एशिया कप आहे. तसंच आता बघा इथं कर्णधार हरमनप्रीत सिंग यांच्या नेतृत्वाखाली संघाने आठ वर्षाच्या अंतरानंतर दोन हजार सतरा नंतर हा कप जिंकलेला आहे, लक्षात असू द्या. आणि दोन हजार सव्वीसच्या हॉकी विश्वचषकासाठी थेट प्रवेश मिळाला आहे याच्यामुळे, ही स्पर्धा जिंकल्यामुळे. आता या Dilpreet Singh player of the match हे लक्षात ठरलेलं आहे. आणि या स्पर्धेत भारताने एकोणचाळीस गोल करून सर्वाधिक गोल करण्याचा लक्षात असू द्या विक्रम किंवा संघ ठरलेला लक्षात असू द्या. आता बघा कंटेंट भरपूर आहे, मी जिथे